नमस्कार, Surekha's Kitchen Secretsमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे रव्याची SPICY Shankarpali. ती कशी बनवायची ते पाहूया. दोन कप बारीक रवा, एक चमचा मीठ घालून मिक्सरला फिरवून घेऊ. एक ग्लास भर पाणी किंवा लागल तेवढं पाणी घालून चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळून घेऊया. हे पीठ पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवू. एक पॅकेट मॅगी मसाला, एक चमचा चाट मसाला आणि मिरची पावडर घालून मसाला एकत्र करून ठेवू. तुम्हाला जर लागत असेल तर त्यामध्ये मीठ घालू शकता. एक चमचा तेलामध्ये दोन चमचे मैदा घालून त्याचा साटा तयार करून ठेवायचा. हा साटा दोन पोळ्यांच्या मध्ये लावण्यासाठी आहे. पीठ पुन्हा जरासं मळून घ्यायचं आणि त्या त्याचे समसमान गोळे करून घ्यायचे, म्हणजे आठ किंवा दहा किंवा बारा असे एकसारखे गोळे तयार करून झाकून ठेवायचे. एक लाटी आपण लाटून घेऊ. ती अर्धी लाटून झाली की बाजूला ठेवून देऊया आणि दुसरी लाटी लाटून घेऊ तेवढीच. त्यानंतर त्याच्यामध्ये एका पोळीवरती साटा लावायचा आणि त्याच्यावर दुसरी पोळी पालथी टाकायची आणि ती पुन्हा लाटायची. ही लाटी टाकल्यानंतर ना आता ती खूप पातळ लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना थोडीशी हाताने प्रेस करायची आणि मग ती पुन्हा खूप पातळ लाटी लाटायची. या पद्धतीने आपली ही लाटी तयार झालेली आहे. तर ती आपण पिझ्झा कटरने त्याला पाहिजे त्या आकारामध्ये शेप देऊन कट करून घेऊ. मी इथे डायमंड शेप कट केला आहे. तुम्हाला चौकोनी, त्रिकोणी किंवा डायमंड शेप शेप पाहिजे असेल तर या पद्धतीने तुम्ही कट करू शकता. रव्याची शंकरपाळी करताना रवा लगेच सुकतो म्हणून कट केल्यानंतर ना ती लगेच तळून घ्यायची किंवा त्यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे ती ड्राय होणार नाही. कढईमध्ये तेल तापलेलं आहे. शंकरपाळी तळून घेऊया.
तेलात टाकल्यानंतर ना शंकरपाळी अशी फुलून वरती येते. थोडे थोडेच शंकरपाळी त्यामध्ये टाकायची, खूप जास्त टाकायची नाही. गॅस मोठा ठेवायचा. मोठ्या गॅसवरती ठेवल्यामुळे ती जास्त कुरकुरीत होते. शंकरपाळीला गोल्डन कलर येईपर्यंत शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळीला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हा गोल्डन कलर आल्यानंतर आपण शंकरपाळी एका स्टीलच्या भांड्यात काढून घेऊया. शंकरपाळी स्टीलच्या भांड्यातच का काढायची, कारण आपल्याला त्यामध्ये मसाला घालायचा आहे. शंकरपाळी गरम असतानाच त्यामध्ये मसाला घालायचा आहे. थंड झाल्यानंतर ना मसाला शंकरपाळीला लागणार नाही. आणि शंकरपाळी चाळणीवर सुद्धा काढायची नाही. चाळणीवर काढल्यानंतर ना त्यातून मसाला खाली पडू शकतो. आपण मसाला तयार केला होता तो आता शंकरपाळीवर टाकून घेऊ. तुम्हाला जर मसाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही मिरची पावडरचं प्रमाण वाढवू शकता किंवा मॅगी मसाल्याचं प्रमाणही वाढवू शकता. आवडीप्रमाणे मसाला घाला आणि कुरकुरीत मसालेदार चटपटीत अशी सगळ्यांना आवडेल अशी शंकरपाळी तयार करा. ही शंकरपाळी अशी या पद्धतीने सर्व मसाला लागून तयार झालेली आहे.
रव्याची SPICY Shankarpali तयार झाली आहे. खूपच कुरकुरीत आहे. तुम्हीही घरी करून पहा आणि मुलांना खायला द्या. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.